मंडळी, सध्या आंतरराष्ट्रीय पातळीवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी विरुद्ध अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यातील शाब्दिक युद्ध चांगलंच गाजतंय. याचं कारण म्हणजे टॅरिफ. सध्याच्या घडीला संपूर्ण जग अमेरिकेच्या आयात शुल्क संकटात सापडलेलं आहे, ज्याचा मोठा फटका आपल्या भारताला बसलेला आहे. अमेरिकेने यापूर्वी पंचवीस टक्के टॅरिफ लादला, त्यानंतर हेच टॅरिफ म्हणजे आयात शुल्क आता पंचवीसच्या जागी पन्नास टक्क्यांवरती येऊन पोहोचलंय. याचा अर्थ भारताने शंभर रुपयांच्या वस्तू किंवा सेवा अमेरिकेला निर्यात केला तर त्यावर तिथे पन्नास रुपये आयात शुल्क द्यावे लागतील. त्यामुळे भारतीय वस्तू अमेरिकेत महाग होतील, ज्यामुळे भारताकडून होत असलेली निर्यात आणि तिकडून होत असलेली मागणी दोन्ही सुद्धा कमी होत जाईल. तसं बघायला गेलं तर भारताच्या एकूण निर्यातीमध्ये अमेरिकेचा वाटा हा अठरा टक्के इतका आहे आणि हाच अठरा टक्के भाग आपल्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे. त्यामुळे याच टॅरिफच्या भानगडीमुळे आपण चांगलेच अडचणीत येणार आहोत. आता तुम्ही म्हणाल अमेरिका किंवा डोनाल्ड ट्रम्प असं का करत आहेत, तर याचं कारण आहे अमेरिका आपल्या आर्थिक स्वातंत्र्याचं नियंत्रण करू पाहत आहे. असं म्हणतात भारताच्या कृषी आणि दुग्ध उत्पादन क्षेत्रावरती अमेरिकेचा कित्येक वर्षांपासून डोळा आहे, कारण दूध उत्पादनाच्या क्षेत्रामध्ये भारत हा पहिल्या क्रमांकावरती आहे. जगातील दूध उत्पादनात भारताचा वाटा हा तेवीस ते चोवीस टक्के इतका आहे. तर दुसऱ्या क्रमांकावरती अमेरिका जरी असली तरी सुद्धा तिथल्या दुधात आणि भारतातील दुधात मोठा फरक आहे. तिथे गुरांना प्रथिनयुक्त आहार देण्यासाठी मांसाचा उपयोग केला जातो आणि आपल्या भारतीय दुभती जनावरं ही शाकाहारी आहे. हाच एक यातला मोठा फरक आहे. हे झालं एक उदाहरण, पण अशा नाना तऱ्हेनं अमेरिका भारताची सध्या कोंडी करू पाहती आहे आणि हीच कोंडी मोडीत काढण्यासाठी आता थेट मोदींनी त्यांचं शस्त्र बाहेर काढलेलं आहे. त्यांनी त्यांचा प्लॅन बी ॲक्टिव्ह केलेला आहे, ज्यामुळे अमेरिकेचा बसलेला डावच उधळून जाऊ शकतो. बाकी मोदींच्या मदतीला आता पुतीन सुद्धा आहेत आणि त्यामुळे मोदी आणि पुतीन यांची ही युती ट्रम्प यांची गेम करणार का, याचबद्दल आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. मंडळी, सुरुवातीला पन्नास टक्के टॅरिफ आणि नंतर व्यापार करारांवरती वाटाघाटी करण्यासाठी दिलेला नकार. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांचं हे वागणं पाहून पंतप्रधान मोदींनी सुद्धा आपला दृष्टिकोन आता हळूहळू करून बदलायला सुरुवात केलेली आहे. ट्रम्प यांच्या निर्णयानंतर सात ऑगस्टला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आम्ही वाटेल ती किंमत मोजायला तयार आहोत असं थेट आव्हान दिलं. पुढे त्याच दिवशी ते ब्राझीलच्या राष्ट्राध्यक्षांशी बोलले. त्यानंतर आठ ऑगस्टला तर ते थेट रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांच्याशी बोलले आणि लवकरच मोदी चीनला सुद्धा भेट देऊ शकतात असं बोललं जात आहे. थोडक्यात काय तर अमेरिकेला घेरण्यासाठी मोदींनी त्यांचा प्लॅन बी अंमलात आणायला आता सुरुवात केलेली आहे. आता या संघर्षाला कशी सुरुवात झाली ते आधी टप्प्याटप्प्यानं बघूयात आणि त्यानंतर मोदी ट्रम्प यांना कशा पद्धतीने शह देऊ शकतात याबद्दल जाणून घेऊयात. सुरुवातीला तीस जुलैला ट्रम्प यांनी भारतावरती पंचवीस टक्के टॅरिफ लादण्याची घोषणा केलेली होती, जे सात ऑगस्टपासून लागू झालं. त्यानंतर सहा ऑगस्टला ट्रम्प यांनी भारतावरती पंचवीस टक्के अतिरिक्त टॅरिफ लादण्याची घोषणा केली, जे येत्या एकवीस ऑगस्टपासून लागू होईल.
याचा अर्थ आता भारतावरती एकूण पन्नास टक्के टॅरिफ लादण्यात आलेला आहे. याच्यानंतरही ट्रम्प शांत बसलेले नाहीयेत. उलट त्यांचं असं म्हणणं आहे की अजूनही बरंच काही करायचं आहे, अनेक दुय्यम निर्बंध येणार आहेत. ट्रम्प यांच्या या वाक्यानंतर आता पुढे काय अशा वेगवेगळ्या ते विचारात आहेत असे सगळेच प्रश्न अनेकांच्या मनात येऊ पाहतायत. पुढे भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने ट्रम्प यांच्या या निर्णयाला चुकीचं म्हटलेलं आहे. ते म्हणतात की आम्ही एकशे चाळीस कोटी भारतीयांची ऊर्जा सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी तेल खरेदी करतो. अमेरिकेचे टॅरिफ अन्याय्य आणि चुकीचं आहे. भारत आपल्या राष्ट्रीय हितांचं रक्षण करण्यासाठी आवश्यक ती सगळी पावले उचलेल अशा शब्दात त्यांनी अमेरिकेला आव्हान केलेलं आहे. त्यानंतर सात ऑगस्टला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी असंही म्हटलेलं होतं की भारत आपल्या शेतकरी, पशुपालन आणि मच्छीमार बंधू भगिनींच्या हितासाठी काम करत आहे, हे स्पष्ट आहे. मला माहिती आहे की मला वैयक्तिकरित्या एक मोठी किंमत मोजावी लागेल, पण मी ती किंमत मोजण्यासाठी तयार आहे. अशा पद्धतीमध्ये मोदींच्या या विधानांवरून असं दिसून येतंय की भारत आता ट्रम्प यांच्या टॅरिफला प्रतिसाद देण्यासाठी रणनीतीवरती काम करत आहे. सध्याच्या घडीला व्यापाराव्यतिरिक्त ट्रम्प राजनैतिक करारांसाठी सुद्धा भारतावरती दबाव आणत आहे. त्यांना भारताने रशियाऐवजी अमेरिकेकडून शस्त्र आणि तेल खरेदी करावं असं वाटतं. मात्र त्यावरती शरद कोहली असं म्हणतात, जे आर्थिक तज्ज्ञ आहेत, ते असं म्हणतात की भारत रशियाकडून तेल खरेदी करेल कारण ते त्यांच्या गरजेपुरतं आहे. याआधी सुद्धा दोन हजार अठरामध्ये अमेरिकेने भारताला इराण आणि व्हेनेझुएलाकडून तेल घेऊ नका असं सांगितलेलं होतं. पुढे मे दोन हजार एकोणीसमध्ये भारतानं अमेरिकेची ही मागणी मान्य सुद्धा केली, पण आता भारताच्या गरजा सुद्धा वाढलेल्या आहेत. शिवाय रशियाकडून स्वस्त वस्तूंची सुद्धा गरज आहे आणि त्यामुळे भारत हा धोका पत्करणार नाही. सध्या भारत आपल्या तेलाच्या गरजेच्या पस्तीस टक्क्यांपेक्षा जास्त तेल हे रशियाकडून घेतो. गेल्या चार वर्षात रशियाकडून भारतामध्ये होणाऱ्या तेल आयातीमध्ये मोठी वाढ झालेली आहे. याशिवाय भारत रशियाकडून मोठ्या प्रमाणात शस्त्र खरेदी करतो. संरक्षण तज्ज्ञ राहुल बेदी यांच्या मते भारताची साठ ते सत्तर टक्के शस्त्र रशिया पुरवतो. ते त्यांच्या देखभालीसाठी रशियावरती पूर्णपणे अवलंबून आहेत. मात्र हेच अमेरिकेला मान्य नाहीये. आता मुद्दा असा आहे की चीन, ब्राझील आणि रशियासारखे देश या योजनेसाठी म्हणजेच मोदींच्या या योजनेसाठी तयार आहेत का? तर पंतप्रधान मोदी रशिया आणि चीन आणि ब्राझीलच्या नेत्यांच्या संपर्कात आहेत. त्यांच्याकडून सुद्धा सकारात्मक विधानं येत आहेत असं कळत आहे. ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष लुला दा सिल्वा यांनी पंतप्रधान मोदींशी फोनवरती चर्चा केलेली आहे. दरम्यान दोन्ही नेत्यांनी व्यापार, ऊर्जा आणि संरक्षण यांसारख्या मुद्द्यांवरती सहकार्य वाढवण्यावरती सहमती दर्शवल्याचं कळतंय. यापूर्वी सहा ऑगस्टला लुला यांनी ट्रम्प यांच्याशी चर्चेचा प्रस्ताव नाकारलेला होता. ते म्हणाले होते की मी ट्रम्प यांना टॅरिफबद्दल बोलण्यासाठी फोन करणार नाही, त्याऐवजी मला पंतप्रधान मोदी आणि शी जिनपिंग सारख्या नेत्यांशी बोलायचं आहे. यानंतर रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन भारत दौऱ्यावरती येत आहेत. यावरती मोदी म्हणतात की माझे मित्र राष्ट्राध्यक्ष पुतीन यांच्याशी खूप चांगली आणि सविस्तर चर्चा झालेली आहे.
युक्रेनवरील नवीन घडामोडी शेअर केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानलेत, अशा शब्दामध्ये मोदींनी त्या भेटीबद्दल सांगितलेलं आहे. त्यानंतर चीनने अमेरिकेला थेट गुंड म्हटलेलं आहे आणि भारताचं कौतुक केलेलं आहे. तसेच अलीकडेच चीनच्या सहकारी वृत्तपत्र ग्लोबल टाइम्सने एक लेख प्रकाशित केलेला होता, ज्यामध्ये असं लिहिलेलं होतं की पंतप्रधान मोदींचा चीन दौरा दोन्ही देशांमधील सहकार्यासाठी एक मोठं व्यासपीठ असेल. दोन्ही देश परस्पर सहकार्यातून विकास करतील असं सांगण्यात येत आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारत इतर देशांसोबत मिळून डोनाल्ड ट्रम्प यांचं टॅरिफ टाळू शकेल का? तर आर्थिक तज्ज्ञ शरद कोहली म्हणतात की ब्रिक्स देशांमध्ये विशेषतः चीनमध्ये निर्यात वाढवून भारत आपली निर्यात सुधारू शकतो, ज्यानं अमेरिकन टॅरिफमुळे होणारं नुकसान काही प्रमाणात भरून काढलं जाऊ शकतं. तसं बघायला गेलं तर भारत अमेरिकेमध्ये स्मार्टफोन असतील, हिरे असतील, औषधे असतील आणि तेल या सगळ्या वस्तू निर्यात करतो. मात्र तेच भारताकडे या वस्तू विकण्यासाठी अमेरिका, ब्रिक्स आणि इतर देशांसारख्या बाजारपेठांचे पर्याय आहेत आणि ते भारत वापरू शकतो. पण मंडळी, भारतावरती इतर पर्याय शोधण्याची ही वेळच का आली? तर ट्रम्प यांनी भारतावरती लादलेल्या करामुळे, टॅरिफमुळे. ऑपरेशन सिंदूरनंतर ट्रम्प यांनी अनेक वेळा भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धबंदीचा दावा केलेला होता, परंतु भारताने तो नाकारला. पंतप्रधान मोदींनी असंही स्पष्ट केलेलं होतं की भारत आणि पाकिस्तानमधील युद्धबंदी परस्पर संमतीने झालेली होती, त्यात कोणताही तिसरा देश मध्यस्थी नव्हता. अमेरिकन मीडिया ब्लूमबर्गच्या वृत्तानुसार युद्धबंदीनंतर पंतप्रधान मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यामध्ये जवळपास पस्तीस मिनिटं बैठक झाली. ही बैठक तणावपूर्ण झाली, यामध्ये तणावपूर्ण संभाषण झालं, ज्यामध्ये पंतप्रधान मोदी म्हणाले होते की ते पाकिस्तान आणि काश्मीरच्या मुद्द्यांवरती सहमत होणार नाहीत, तिसऱ्या देशाची मध्यस्थी स्वीकारली जाणार नाही. राजन कुमार यांच्या मते ट्रम्प यांना भारताचा हा दृष्टिकोन वाईट वाटला आणि ते भारतावरती राजनैतिक दबाव आणू इच्छित होते, त्यामुळे ट्रम्प यांनी टॅरिफची घोषणा केली. हे झालं एक. दुसरं म्हणजे ट्रम्प यांच्या या निर्णयामागे आर्थिक कारणं सुद्धा आहेत. अर्थशास्त्रज्ञ शरद कोहली यांच्या मते अमेरिकेची अर्थव्यवस्था एकोणतीस ट्रिलियन डॉलर्सची आहे, तर तिच्यावरती छत्तीस ट्रिलियन डॉलर्सचं कर्ज आहे. दर अठरा महिन्यांनी तिचं कर्ज हे एक ट्रिलियन डॉलरनी वाढत असतं. सध्या भारत मंदीचा सामना करतंय आणि तिथे बेरोजगारी वाढतीये, तर भारताचा जी डी पी हा सहा टक्के दरानं वाढतोय. पंतप्रधान मोदींना जगभरात आदर मिळतोय. ट्रम्प हे पचवू शकत नाहीये आणि त्यामुळे संतप्त झालेल्या ट्रम्प भारतावरती दबाव आणतात. भारत इतक्या वेगानं कसा प्रगती करत आहे या विचारात ते आहेत. शिवाय ते इतर देशांच्या वस्तूंच्या तुलनेमध्ये भारतीय वस्तू महाग करण्याच्या प्रयत्नात आहेत, जेणेकरून लोकांनी त्या भारतीय वस्तू या खरेदीच करू नयेत.
तसं बघायला गेलं तर ट्रम्प यांचा हा निर्णय त्यांनाच चांगला महागात सुद्धा पडू शकतो, कारण ट्रम्प यांच्या या निर्णयामुळे अमेरिकेविरुद्ध एक मोठी लष्करी ताकद निर्माण होऊ शकते. त्यामुळे वेळीच अमेरिकेने सावध व्हायला हवं असं वाटतं आणि अमेरिका ते करेल सुद्धा असंही दिसतंय. आता याचं कारण म्हणजे ट्रम्प हे त्यांची विधानं वेळोवेळी मागे घेण्यासाठी ओळखले जातात. राजन कुमार यांच्या मते चीन आणि भारत जवळ आल्यामुळे त्यांच्यावरती दबाव येईल आणि अशा परिस्थितीमध्ये ते भारत अमेरिका करारासाठी तयार सुद्धा होऊ शकतात. थोडक्यात नाक दाबून बुक्क्यांचा मार खाऊन मोदी ट्रम्प यांना धडा शिकवू शकतात. बाकी यावरती तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या विशेष भारीच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.